नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अकरा सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग तर एकदम धमाकेदार होणार आहे. कारण आजच्या भागामध्ये पार्थ जेव्हा सुनीताच्या समोर येतो तर तेव्हा सुनीताचा मात्र गोंधळ उठतो. त्याच्या अगोदर सुनीताला सर्व काही आठवलेलं असतं. जीवाच्या आणि काव्याच्या बाबतीत ते कॅफेमध्ये बसून एकमेकांच्या सोबत कसे चेष्टा मस्करी करत असतात आणि एकमेकांच्यावरती किती प्रेम करत असतात हे तिच्या डोळ्याने तिने बघितलेलं असतं. ते सर्व तिला आता आठवलेलं असतं आणि त्यानंतर ती आता मानिनीला सर्व काही सांगून सुद्धा टाकते की हा पार्थ म्हणजे तो नाही आहे, काव्याचं दुसऱ्याच कोणासोबत तरी अफेअर चालू होतं आणि ते अजून सुद्धा चालू आहे. कारण तिने गणपती विसर्जन करून आल्यानंतर जीवाला आणि काव्याला एकत्र परत बघितलेलं असतं ज्यावेळेस ते दोघे बाहेर भेटलेले असतात. आणि ते सगळं ऐकल्यानंतर मानिनीला तर खूप मोठा शॉक बसलेला आहे आणि ती आता काव्याला जाऊन सुद्धा त्याचा जाब विचारत आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मानिनी आता तिच्या मैत्रिणीला विचारते, मग काय कशी वाटली माझी सून काव्या? तर तेव्हा तिची मैत्रीण म्हणते एकदम ब्युटिफुल. आणि ती काव्याला विचारते, काव्या मला सांग याआधी आपण कुठं भेटलो आहे का? कारण तिला वाटत असतं खरं पण तिला आठवत नसतं. तर तेव्हा काव्यासुद्धा सांगते, नाही हो मला तर असं काही आठवत नाहीये. तर तेव्हा त्या मानिनीची मैत्रीण म्हणते, I don't know why पण मला असं वाटतंय की मी तुला याच्या अगोदर कुठंतरी पाहिलंय. तरीसुद्धा काव्याला काही आठवतच नाही. तर तेव्हा मानिनी तिच्या मैत्रिणीला म्हणते, अगं चल ग, इतक्या वर्ष झालं तू माझ्याकडे ढुंकूनही बघितलं नाहीस आणि आता तू काव्याला बघितलंय असं तुला वाटतंय, चल चल. आणि काव्याला म्हणते, अगं काव्या तू ना आवरून घे, तुला ना खूप गुलाल लागलेला आहे आणि हा गदड्या पार्थ कुठं आहे? तर काव्या सांगते, ते ना गाडी पार्क करतायत आणि त्यांनी जसा माझ्यावरती गुलाल उधळला ना तसाच बाकीच्या लोकांनी त्यांच्या गाडीवरती गुलाल उधळलेला आहे आणि ते साफ करतायत, येतीलच इतक्यात, असं सांगून ती आता तिथून निघून जाते. तर तेव्हा अजून सुद्धा तिची मैत्रीण मात्र विचारच करत असते की काव्याला कुठं पाहिलेलं आहे. तर मानिनी आता तिच्या मैत्रिणीला म्हणते, अगं तू ना आता निवांत बस, मी तुझ्यासाठी मस्तपैकी कॉफी करते. तर तिची मैत्रीण चक्क तिला म्हणते, अगं कॉफी काय, वाईन नाही आहे का? तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं तुला लाज नाही वाटत का? अगं आत्ता तरी आपण गणपतीचं विसर्जन करून आलोय, मी तुला कॉफीच देणार आहे, असं ती सांगून चाललेली असते. तर तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, हो चालेल पण विदाऊट शुगर दे, असं सांगून आता मानिनी तिथून निघून जाते. तर आता तिची मैत्रीण परत विचार करू लागते, मी कुठं बरं पाहिलंय या काव्याला, असा विचार करत असताना आता मात्र तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस आता तिच्याच कॅफेमध्ये जीवा आणि काव्या बसलेले असतात आणि तिचं लक्ष त्या दोघांच्याकडे गेलेलं असतं आणि जीवा टेबलवरती काहीतरी लिहित असतो. तर तेव्हा आता ती रश्मी नावाच्या एका वेट्रेसला आपल्याजवळ बोलवते आणि तिला विचारते, तो मुलगा म्हणजे जीवा त्या टेबलवरती काय करतोय? तर तेव्हा रश्मी सांगते, त्याच्या गर्लफ्रेंडला ना इम्प्रेस करायसाठी तो काहीतरी करत असेल.
अहो मॅडम, ते नेहमीचेच कस्टमर आहेत, त्यांचं महिन्याचं बिल काढलं ना तर आपला अख्खा माझा अख्खा महिन्याचा पगार निघेल. तर तेव्हा ती मैत्रीण म्हणते बरोबर ठीक आहे, तू हे सँडविच आहे ना टेबल नंबर पाचवरती देऊन ये, असं म्हणून त्या दोघांच्याकडे परत ती बघू लागते. इतक्यातच काव्या आपल्या टेबलवरून उठते आणि तिच्याजवळ येते आणि तिला म्हणते excuse me, service charge cut कराल का प्लीज. तर तेव्हा ती सुद्धा काव्याला म्हणते हो हो शुअर. आणि त्यानंतर ती काव्याला कॉम्प्लिमेंटसुद्धा देते, by the way you look good together. तर तेव्हा काव्या जीवाकडे बघते आणि परत तिला विचारते. तर तेव्हा मानिनीची मैत्रीण म्हणते म्हणजे तू आणि तुझा बॉयफ्रेंड दोघंसुद्धा गोड दिसताय एकत्र. तर तेव्हा काव्याने सांगितलेलं असतं तो बॉयफ्रेंड नाही तर हजबंड आहे आणि thanks for the compliment. आणि आता हे सर्व अगदी स्पष्ट मानिनीच्या मैत्रिणीला आठवू लागतं. आणि त्यानंतर आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस काव्या खूप वेळ त्या टेबलवरतीच वाट बघत बसलेली असते आणि जीवा थोडासा उशिरानं आलेला असतो आणि आल्यानंतर आता तो तिच्यासमोर कान धरून तिची माफी मागत असतो आणि त्यानंतर एक गुलाबाचं फूल घेऊन त्याने सगळ्यांच्या समोर तिला दिलेलं असतं आणि काव्याला खुश केलेलं असतं. आणि आता हिच्या मैत्रिणीला हे सर्व काही अगदी स्पष्टपणे आठवतं आणि ती खूप गंभीर विचारात पडलेली असते. तर आता बघा इकडे दुसरीकडे मित्रांनो नंदिनी शोधत शोधत जीवाला येते आणि जीवा इथे एकटाच काहीतरी खात बसलेला असतो. आणि आता नंदिनी त्याच्याजवळ येते आणि त्याला त्याच्यावरती ओरडूच लागते. त्याला म्हणते तुम्ही काय करता इथे, इथे वडापाव खाताय, मी वेड्यासारखे सगळीकडे शोधते तुम्हाला आणि तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, असं ती एकदम सिरियसली त्याच्यावरती ओरडत असते. तर तेव्हा जीवाच्या तोंडामध्ये तर वडा असतो आणि तो थोडंसं बोबडं बोबडंच बोलू लागतो. तर नंदिनी परत त्याच्यावरती ओरडू लागते, अहो तुम्ही काय बोलताय ना मला काहीच कळत नाहीये, खाऊन घ्या बरं आधी मग बोला. तर तेव्हा आता जीवा तो वडा खातो आणि तिला म्हणतो अगं एवढं काय झालंय तुला चिडायला. तर नंदिनी ओरडते आणि म्हणते काय झालंय म्हणजे काय, इथं मला विष मागायला उभं केलं आणि इथं वडापाव खायला निघून आलात, अरे काय सांगायची पद्धत वगैरे आहे का नाही. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं त्यात काय एवढं सांगण्यासारखं, आणि थांब थांब तू एक काम कर, तू इथे बस बरं, ये बस, असं म्हणून तिला बसायला सांगतो आणि म्हणतो विचारतो अगं काय झालंय काय एवढं चिडायला तुला. तर नंदिनी म्हणते काय झालंय काय म्हणजे काय. तर जीवा म्हणतो हां हां अच्छा आत्ता माझ्या लक्षात आलं, म्हणजे तुला सुद्धा वडापाव खायचा आहे बरोबर ना, आणि काय हरकत आहे, थांब थांब मी लगेच सांगतो, असं म्हणून तो त्या वडेवाल्याला सांगतो दादा एक वडापाव द्या. तर नंदिनी त्याच्यावरती अजून चिडू लागते, अहो तुम्हाला कळतंय का नाही काय, मला नकोय वडापाव. तरीसुद्धा जीवा वडापाव मागवतोच. तर नंदिनी आता परत त्याच्यावरती ओरडू लागते, अहो मस्करी सुचते का तुम्हाला, मस्करी सुचते, मी काहीतरी बोलते माझ्याकडे जरा लक्ष द्या.
अहो तिथे एकतर मला दिसत नव्हतं कुठे सुद्धा आणि मी एकतर शोधून शोधून वेडी झालेली आहे. एकतर माझ्याकडे फोन नाही, तुमच्याकडे फोन नाही, काहीतरी झालं असतं तुम्हाला मग, असं ती काळजीपोटीच त्याच्यावरती ओरडत असते आणि म्हणते आत्ता तुम्ही सापडलाच नसता तर काय करणार होते मी. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं हो हो किती बोलतेस तू, अगं दम नाही लागत का तुला? तर नंदिनी म्हणते लागला ना, चांगला दम लागला, पण बोलून बोलून नाही तर तुम्हाला शोधून शोधून दम लागला. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो एवढंच ना, थांब मग मी तुझ्यासाठी छास मागवू का लस्सी मागवू? अगं छास लस्सी सोड, मी तर म्हणतोय तुला हा झणझणीत वडा खा, अप्रतिम आहे, असं म्हणून तो परत वडा खाऊ लागतो. तर नंदिनी परत त्याच्यावरती अजून जास्तच भडकते, म्हणते तुम्हाला मस्करी सुचते, मस्करी सुचते तुम्हाला, हे बघा मी इथं एकदम सिरियसली बोलते आणि तुम्ही माझं बोलणं गमतीत घेताय काय? तर तेव्हा जीवा तिला म्हणतोय बघ शांत हो शांत हो, मी तुझं बोलणं अजिबात गमतीत घेत नाहीये. ते काय झालं माहितीये का, तू विष मागत असताना मला अचानक कुठून तरी वडापावचा वास आला आणि तो वडापावचा वास ना माझ्या डायरेक्ट नाकात शिरला. बर मग मी ना माझ्या टेम्पटेशनला कंट्रोल करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो वास मला काही मला काही राहू देईना. मग मी धावत पळत या वडापावच्या गाडीकडे सुटलो आणि इथे येऊन थांबलो आणि त्यांच्याकडून एक वडापाव घेतला आणि मस्तपैकी असा वडापाव खाल्ला आणि तेव्हा कुठे जाऊन माझा जीव शांत झाला. कमाल वाटलं आणि आयुष्य सार्थकी झाल्यासारखं वाटलं. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते अहो हे कुठलं आयुष्य आहे जे वडापाव खाऊन सार्थकी लागतं? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो एक मिनिट थांब, काही झालं ना तरी सुद्धा वडापावची भंकस नाही करायची हा, माझी हवी तेवढी चेष्टा कर पण वडापावची अजिबात मस्करी करायची नाही. अगं वडापाव म्हणजे मुंबईची शान आहे आणि त्यामध्ये ना गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर वडापाव खाणं म्हणजे एक अचिव्हमेंट असल्यासारखी आहे. तर नंदिनी आता त्याला म्हणते हे सगळं अति होते असं नाही का वाटत तुम्हाला? तर तेव्हा जीवा म्हणतो वाटते ना तुला सुद्धा आणि मला सुद्धा वाटते, मग होऊ देता ती. तर नंदिनी आता भलतीच चिडते आणि म्हणते ठीक आहे तुम्हाला हवं ते करा, बसा वडापाव खात येते, मी जाते, असं म्हणून ती उठून चाललेलीच असते. तर तेव्हा जीवा तिला परत थांबवायचा प्रयत्न करत असतो आणि नंदिनी आता रागारागातच मागं वळून त्याला म्हणते आता यापुढे ना मी कुठली सुद्धा विश मागणार नाहीये. अहो तुम्हाला काही कळतंय का नाही, मी जेन्युनली डिस्टर्ब होते, माझ्या बोलण्यातला काही सिरियसनेसच कळत नाहीये तुम्हाला. अहो किती घाबरलेले होते मी, वेड्यासारखी शोधते तुम्हाला सगळीकडे, नको नको ते विचार आले मनात आणि मी सगळीकडे शोधलं तुम्हाला, माझ्या अंगामधला सगळा त्राण निघून गेला होता. हे बघा तुम्हाला माझ्यावरती ओरडायचं असेल तर ओरडा, माझी खिल्ली उडवा, काय करायचंय ते करा, पण असं अचानक गायब व्हायचं नाही हं माझ्या समोरून, मला खूप त्रास होतो या सगळ्याचा, असं ती खूप काळजीपोटी त्याला बोलत असते.
तर आता जीवा थोडासा सिरियस होतो आणि उठून तिच्यासमोर जाऊन उभा राहतो. तिला म्हणतो, नंदिनी पण मला एक गोष्ट कळाली नाही की मी तुझ्या नजरेसमोरून गेल्याचा म्हणजे गायब झाल्याचा तुला एवढा का त्रास झाला? म्हणजे मी हरवलो, तुला दिसलो नाही याचं एवढं का टेन्शन घेतलंयस तू? तर नंदिनी म्हणते, का म्हणजे काळजी वाटली मला तुमची, तुम्हाला काही झालं असतं म्हणजे, असं म्हणून ती आता थांबते. तर इतक्यातच तिकडून एक गणपती बाप्पा विसर्जनासाठी चाललेला असतो आणि गणेश भक्त गणपती बाप्पा मोरया अशा घोषणा देऊ लागतात. तर आता जेव्हा थोडासा विषय बदलतो आणि म्हणतो, बाय the way Nandini, हा एक वडापाव खाल्ला ना की समोरच्यावरचा राग असा एका क्षणात गायब होतो, जसा आत्ता मी गायब झालो होतो असं म्हणून तो हसतो आणि परत नंदिनीकडे बघून सॉरी असं म्हणतो आणि तिला म्हणतो, अगं बस ग, ये बस इथे तू, असं म्हणून तो अखेर तिला आता बसायला लावतो. तर नंदिनी सुद्धा बसते आणि जेव्हा आता परत तिला म्हणतो, अगं हे घे ना वडापाव, आणि स्वतःच्या हाताने तो तिला आता वडापाव देऊ लागतो. तर नंदिनी सुद्धा आता वडापाव घेते आणि ती खाऊ लागते. तर तेव्हा आता जीवा तिच्याकडे एकसारखा बघत असतो आणि मनातल्या मनात म्हणतो, नंदिनी माझ्यावरती कितीही चिडली असली ना तरीसुद्धा आतून तिला माझ्याबद्दल काय वाटतंय हे बघण्यासाठी आज मी जो काही गायब होण्याचा पैतरा वापरला ना तो वर्क झालेला आहे. आणि मित्रांनो, जीवाने तर हे सगळं काही मुद्दामूनच केलेलं असतं आणि नंदिनीचं रिॲक्शन बघून तो तर एकदम जाम खुश झालेला असतो. तर मित्रांनो, आता इकडे घरामध्ये मानिनीची मैत्रीण मानिनीला सांगू लागते. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं काय सांगतेस, पार्थ आणि काव्या तुझ्या कॅफेमध्ये येऊन गेलेत. तर तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, अगं हो नेहमीच यायचे. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं लबाड आहेत ग दोघे सुद्धा, स्पेशली काव्या. अगं म्हणजे इथे घरात ना पार्थच्या भाषेत जर सांगायचं झालं तर फिसकारत असते ते त्याच्यावरती, आणि तिथे तुझ्या कॅफेमध्ये गुलुगुलू गप्पा मारायचे असं तिने म्हटल्यानंतर तिची मैत्रीण हसत असते आणि सांगते, अगं नुसते गुलुगुलू गप्पा नाही मारायचे तर भांडायचे सुद्धा, आणि तुझी सून तर ना जरा जास्तच भांडायची. आणि पार्थ बिचारा तिचा रुसवा काढत बसायचा, तिला गुलाब द्यायचा, तिला शांत करायचा. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं घरातही सेमच परिस्थिती आहे. तर तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, अगं पण गोड आहेत ग दोघे सुद्धा खूप, आणि तुला एक गोष्ट सांगू का, माझ्या कॅफेचा बिझनेस ना त्यांच्यामुळे भरपूर झालेला आहे, पण आधी जर मला माहिती असतं ना तर मी त्यांच्याकडून कॉफीचे पैसे घेतलेच नसते. असं त्या दोघींचं बोलणं चालू असतं. इतक्यातच पार्थ तिथं येतो आणि मानिनीला म्हणतो, आई हे बघ प्रसाद उरलेला आहे. आणि मानिनीच्या मैत्रिणीकडे बघितल्यानंतर तिला सुद्धा तो हाय करतो. तर तेव्हा आता मानिनी पार्थला म्हणते, ओळखलंस का, ओळख बरं. तर तेव्हा पार्थ आता परत तिच्या मैत्रिणीकडे बघू लागतो आणि त्याला तर काही आठवत नसतं. तर तेव्हा मानिनी म्हणते, अरे सुनीता काकू आहे ती. तर तेव्हा पार्थ म्हणतो, ओ अच्छा अच्छा, तुझी शाळेतली मैत्रीण. आणि तिच्या मैत्रिणीला म्हणतो, खूप वर्ष झालं आपण भेटलोच नाहीत ना, आणि तुम्ही जुन्या घरी एकदा आला होतात ना.
आणि त्यानंतर ती मैत्रीण म्हणते हो हो बरोबर आहे. आणि ती पार्थला एकदम जीवाच म्हणते आणि म्हणते तू किती बदललायस रे, अरे तुला ओळखलंच नाही मी, कारण तिने तर काव्यासोबत पार्थला बघितलेलं असतं आणि तो हा पार्थ नसतो. तर मानिनी म्हणते अगं तू खरंच खरंच ओळखलेलं नाहीयेस त्याला. तर तेव्हा पार्थ आता तिला सांगतो मी जीवा नाही पार्थ आहे. आणि असं त्यानं सांगितल्यानंतर आता मात्र मानिनीच्या मैत्रिणीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. तर तेव्हा तिची मैत्रीण म्हणते अरे काही काय, तू पार्थ कसं काय असू शकतोस, पार्थ तर काव्याचा नवरा आहे ना. तर तेव्हा आता ते दोघे सुद्धा हसू लागतात. तर मानिनी म्हणते अगं सुनीता तू विसर्जनाच्या आधी थोडी घेतली आहेस का, असं म्हणून ती मोठ्याने हसू लागते आणि तिला सांगते अगं खरंच हाच पार्थ आहे आणि हा पार्थ म्हणजेच काव्याचा पार्थ. आणि असं आता तिने ती गोष्ट क्लिअर केल्यानंतर हिला तर अजून मोठा धक्का बसतो. तर पार्थ म्हणतो बरं ठीक आहे, तुमच्या गप्पा चालू द्यात, मी फ्रेश होऊन आलो. असं त्यानं म्हटल्यानंतर आता सुनीता परत एकदा त्याला विचारते तू खरंच पार्थ आहेस का? तर तेव्हा पार्थ परत सांगतो हो मीच पार्थ आहे. आणि असं सांगून तो आता तिथून निघून जातो. तर तेव्हा आता सुनीता त्याच्या थोडंसं मागे मागे जाते आणि तिला तर मोठा धक्का बसलेलाच असतो. आणि तेव्हा मानिनी तिच्याजवळ जाते आणि तिला विचारते अगं काय गं, तू असं भूत बघितल्यासारखं काय बघतेस त्याच्याकडे? अगं तूच मला सांगितलंस ना की तुझ्या कॅफेमध्ये पार्थ आणि काव्या बऱ्याच वेळेला येऊन गेलेले आहेत आणि तूच पार्थला ओळखलं नाहीस का, कमालच आहे तुझी. तर आता सुनीता मानिनीला सांगते कारण मी ज्या ज्याला ना काव्याचा नवरा पार्थ समजत होते तो हा नाहीये. आणि असं तिने सांगितल्यानंतर आता मानिनीला मात्र काही कळेनासच होतं. आणि मानिनी थोडंसं थांबून विचारते म्हणजे? तर सुनीता सांगते काव्यासोबत कॅफेमध्ये येणारा मुलगा दुसरा होता. आणि आता तिला परत तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिने काव्याला म्हटलेलं असतं तू आणि तो मुलगा एकत्र गोड दिसताय. तर मानिनी आता परत सुनीताला विचारते काव्या त्या मुलाला हसबंड असं म्हणत होती? तर सुनीता सुद्धा तिला लगेच हो असं सांगते आणि म्हणते सहा महिन्याआधीची गोष्ट आहे ही. तर मानिनी म्हणते अगं सहा महिने अगोदरची गोष्ट आहे का, मग ठीक आहे, कदाचित तो तिचा बॉयफ्रेंड होता. तर आता मानिनीने असं बोलल्यानंतर सुनीताला मात्र शॉक बसतो आणि ती म्हणते अगं मानिनी तू इतकी कॅज्युअल कशी असू शकतेस, अगं इतक्या शांतपणे घेतेस या गोष्टी. तर मानिनी म्हणते अगं काय हरकत आहे, अगं प्रत्येकाचा भूतकाळ असतो सुनीता, अगं आता काव्याचं कुठल्या परिस्थितीत लग्न झालंय हे तुला माहिती नाहीये आणि लग्नाच्या आधी तिचं असेल कुणावरती प्रेम तर काय हरकत आहे. आणि हे बघ आता विक्रमचं सुद्धा या अगोदर लग्नाच्या अगोदर कुणावरती प्रेम होतं हे तुला माहिती आहे ना, मग जर मी माझ्या नवऱ्याचा भूतकाळ ॲक्सेप्ट करू शकते अगं तर मग काव्या तर मुलीसारखी आहे. तर तेव्हा सुनीता म्हणते आर you sure की ती तिचा भूतकाळ विसरली असेल? तर मानिनी म्हणते हो, माझा काव्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, आता तिच्या आयुष्यात ना फक्त पार्थ आहे, तो कॅफेवाल्या मुलाचा चॅप्टर ना लग्नानंतर संपला असेल अगं. पण मानिनीला मित्रांनो तर त्या गोष्टीचा त्रास होत असतो, खरं ती आता तो विषय थोडासा टाळायचा प्रयत्न करते आणि म्हणते, मी जरा दिवा लावते, तू दूध बघशील का, उतू जाईल, असं म्हणून ती आता तिथून बाजूला निघून जाते. आणि आता मानिनीच्या डोक्यामध्ये ती गोष्ट घुमू लागते, म्हणजे तिच्या मैत्रिणीचे जे वाक्य असतात ती सगळी घुमू लागतात. ती म्हणालेली असते की मी ज्याला काव्याचा नवरा समजत होते तो हा नाहीये, काव्यासोबत कॅफेमध्ये येणारा मुलगा दुसरा होता. तर आता इकडे सुनीता सुद्धा त्याच गोष्टीचा विचार करत असते. ती मनातल्या मनात म्हणत असते, पण मी त्यांना पाहिलंय, मानिनीला या सगळ्या गोष्टी सांगाव्याच लागतील. तर सुनीता परत आता मानिनी जवळ येतेच आणि तिला म्हणते, नाही नाही मानिनी, काव्याचा ना त्या कॅफेवाल्या मुलाचा चॅप्टर अजूनही संपलेला नाहीये, कारण आजही मी त्या दोघांना एकत्र बघितलेलं आहे. असं तिने म्हटल्यानंतर आता मानिनीला फारच मोठा शॉक बसतो आणि ती विचारते, आज? तर सुनीता सांगते, हो आजच बघितलेलं आहे, काव्या ना गुलाबी ड्रेसमध्ये होती आणि तिने जे काही बघितलेलं असतं म्हणजे ती कारमधून येत असते आणि तेव्हा जीवाला आणि काव्याला तिने बाहेर बघितलेलं असतं आणि जीवाने तिची अडकलेली ओढणी वगैरे काढून दिलेली असते, ते सर्व काही तिने बघितलेलं असतं. आणि ती कारमध्ये बसूनच म्हणालेली असते की अरे हे तर तेच कपल आहे जे माझ्या कॅफेमध्ये यायचं आणि बाप्पा यांना सुखी ठेव कायम, असं ती बोलून तिथून निघून गेलेली असते. आणि ती आता मानिनीला म्हणते, आत्ता मला कळते की मी ज्याला पार्थ समजत होते ना तो पार्थ नाहीये, तिचा बॉयफ्रेंड होता तो, आणि होता नाही तो आहे, आणि तुझ्या सुनेचं ना त्या मुलासोबत अजूनही अफेअर सुरू आहे मानिनी. आणि असं तिने बोलल्यानंतर आता मानिनीच्या डोळ्यामधून तर पाणीच येऊ लागतं. तर सुनीता म्हणते, मी बहुतेक चुकीच्या वेळेला आलेली आहे, आपण बोलू नंतर, असं सर्व काही सांगून आता ती मात्र तिथून निघून जाते. तर मानिनीच्या डोळ्यामधलं पाणी काही थांबत नाही आणि आता तिला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस काव्याचा गृहप्रवेश असतो आणि तिने माप ओलांडताना ते तर लातानं उडवून दिलेलं असतं. आणि त्यानंतर काव्या नंदिनीला म्हणालेली असते, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आपण डिवोर्स घेऊन मोकळं होऊयात ना यामधून. आणि त्यानंतर ती गुरुजींना म्हणालेली असते की मला एक गोष्ट सांगा, माझ्या आयुष्यामध्ये एका भलत्याच व्यक्तीने येऊन माझं आयुष्य बदलून टाकलं असेल तर तर काय करायचं मी? ओके म्हणायचं का? माझं बदललेलं नशीब, माझं बदललेलं नातं हे मला मान्यच नसेल तर? आणि त्यानंतर तो क्षण आठवतो ज्यावेळेस पार्थ काव्याला घास भरवत असतो आणि तेव्हा काव्याने नाही असं म्हणत हात पुढं केलेला असतो आणि काही गरज नाहीये मला भरवायची असं सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर काव्याने दंगा केलेला असतो, अख्खं घर डोक्यावरती घेतलेलं असतं. ती म्हणत असते, काय चाललेलं आहे या घरामध्ये, कुठलंही लादलेलं नातं टिकून राहू शकत नाही, एवढी साधी गोष्ट कळत कशी काय नाहीये घरातल्या लोकांना. आणि त्यानंतर नंदिनी काव्यावरती ओरडलेली असते, आई म्हणतायत ते बरोबर आहे. तर काव्या म्हणालेली असते, तूही तेच म्हण, पार्थही तेच म्हणतात, आई बरोबर बोलतेय, आई बरोबर बोलतेय, आई असं म्हणाली, आई तसं म्हणाली, सतत तेच.
असं म्हणून ती चिडचिड करत असते. आणि आता मानिनीला परत सुनीताचे शब्द आठवू लागतात. ज्याला मी पार्थ समजत होते तो पार्थ नाहीये, तो तिचा बॉयफ्रेंड आहे आणि तो अजूनसुद्धा आहे. तुझ्या सुनेचं अजूनही त्या मुलासोबत अफेअर सुरू आहे मानिनी, असं तिला आठवत असताना आता इकडे मात्र त्याच वेळेला दूधसुद्धा उतू जाऊ लागतं आणि बाहेरसुद्धा जोरजोराच्या विजा कडाडू लागतात आणि तिला खूप म्हणजे खूप त्रास होत असतो. तर नेमकं आता दुसरीकडे रम्या आणि वसूमधला सीन दाखवलेला आहे आणि इकडे जोराचं वारं सुटलेलं असतं. तर तेव्हा रम्या म्हणते काय झालं, एवढं वारं कसं काय अचानक सुटलेलं आहे? तर वसू म्हणते वादळ येणार आहे बहुतेक. तर रम्या म्हणते अगं वादळ कसलं काय, असं काहीही घडत नाहीये या घरामध्ये, सगळं कसं अगदी गुण्या गोविंदाने सुरू आहे. दरवर्षी तुला मिळणारा पहिल्या आरतीचा मान त्या पार्थ आणि काव्याला मिळाला आणि तूच दिला असतो. तर तेव्हा वसू तिच्यावरती थोडंसं डोळे मोठे करून बोलते. तर रम्या म्हणते खरंच बोलते मी, अगं नंदिनी आणि जीवासुद्धा ना त्या आनंद निवासमधला गणपती हसत खेळत विसर्जित करून आलेले आहेत, आपण आहोत इथे मोलकरणी सगळी कामं करायला सज्ज. तर तेव्हा वसू तिला म्हणते अगं रम्या तुला काय वाटतं गं, या घरामध्ये मी फक्त काम करत असते? अगं अजिबात नाही, या घरामध्ये काम करताना ना मनामध्ये फक्त एकच विचार असतो, या घराचं वाटोळं कसं होईल. तर रम्या तिला म्हणते हो अगं आई तू फक्त ना विचारच करत राहा, ॲक्शन काही घेऊ नकोस, हे सगळे अगदी गुण्यागोविंदाने राहतायत आणि आपण ना राब राब राबतोय. तर वसू म्हणते अगं तसं काही नाही आहे आणि खरं तर ना मी तुला काही सांगणार नव्हते पण आता दाखवते, असं म्हणून ती तिचा आता मोबाईल हातामध्ये घेते आणि एक व्हिडिओ चालू करून तिच्या हातामध्ये देते. तर तेव्हा रम्या तिला विचारते पण हे काय आहे? तर वसू सांगते नंदिनी आणि जीवाचा आनंद निवासमधला व्हिडिओ आहे. या दोघांना वाटतंय की ते खूप आनंदात आहेत म्हणून, पण त्यांच्या आनंदाला ना मी सुरुंग लावायला सुरुवात केलेली आहे. जिने ना माझा अहंकार मातीमोल केला, माझा रुबाब उतरवून ना हे असले मोलकरणीचे कपडे घालायला लावले ना, तिला उद्ध्वस्त करण्याची सुरुवात केलेली आहे मी. नंदिनीला वाटतंय की ती जिंकलेली आहे, पण तिला माहिती नाहीये रम्या एक जखमी वाघीण ना अधिक घातक असते. यावेळेला ना मी तिच्या बाबतीत काय करणार आहे ना याची ती कल्पना सुद्धा करू शकणार नाही. तर रम्या म्हणते ग्रेट, आणि या देशमुखांची नांगी ना ठेचायलाच हवी. आणि म्हणते आई तू वाटेल ते कर, तू जे काही करशील ना त्या त्यासाठी ना मी तुझ्या सोबत आहे. तर वसू म्हणते अगं रम्या तू माझ्यासोबत राहण्यापेक्षा ना त्या काव्यावरती नजर ठेव, कारण आपल्याला फक्त नंदिनीचा नाही तर काव्याचा सुद्धा सूड घ्यायचा आहे. जिचे हात माझ्या गळ्यापर्यंत पोचले ना तिला ना या घरामध्ये राहण्याची चोरीच झाली पाहिजे, असं काहीतरी घडायला हवाय. तर तेव्हा रम्या म्हणते तसंच घडेल आई, कारण ना आपलीच माणसं आपल्यावरती पलटायला फार वेळ लागत नाही, त्या काव्याच्या बाबतीत सुद्धा ना असंच घडेल. तर वसू म्हणते तसं जर का घडलं ना रम्या तर मग आपले दिवस बदललेच म्हणून समज.
मला ना ती मानिनी काव्यावरती उलटायला हवी आहे. इतके दिवस मानिनीच्या नजरेमध्ये काव्याने खूप मान कमावलाय ना, तो मान मातीमोल ठरेल असं काहीतरी घडायला हवाय असं ती म्हणत असते. आणि मित्रांनो इकडे मात्र अगदी तसं घडलेलं सुद्धा असतं. तर आता इकडे काव्या आपल्या रूममध्ये तिच्या अंगावरती पडलेला गुलाल काढत असते आणि ती विचारात थोडीशी हरवून सुद्धा गेलेली असते. तिला आता गुरुजींचे शब्द आठवत असतात, नशिबाचे फासे उलटे फिरणार आहेत, जे नशिबात होतं ते उघड होणार आहे. तर आता काव्या मनातल्या मनात म्हणते, विसर्जनाचा दिवस तर संपला पण काहीही झालं नाही, आमच्यामध्ये काही वाद नाहीत, घरातल्यांना काही क्लेश नाही, माझ्यावर कोणती आज आळ आरोप काहीही नाही, गुरुजींची भविष्यवाणी कधी चुकत नाही असं पार्थ म्हणाले खरे, पण मीच अपवाद ठरले बहुतेक. आणि म्हणते असो, काहीही झालं नाही हेच चांगलं आहे. तर मित्रांनो असा ती सर्व काही विचार करत असते आणि आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, मानिनी आता काव्याच्या रूममध्ये आलेली असते. तर तेव्हा काव्या आपले दागिने काढून मा मानिनीच्या हातामध्ये देत असते आणि मंगळसूत्र काढत असताना मानिनी तिला म्हणते, अगं मंगळसूत्र काढायची एवढी घाई, लग्नाआधीची प्रेमाची गाठ सोडावी लागते काव्या, लग्नाआधी तुझं अफेअर होतं काव्या आणि ते लग्नानंतरही सुरू आहे बरोबर ना, असं तिने म्हटल्यानंतर आता काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. तर अखेर मित्रांनो आता गुरुजींचे शब्द मात्र इथे खरे झालेले असतात. तर आजच्या भागामध्ये एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.